भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदी सबंधू शोभे नारायण, द्रौपदी सबंधू शोभे नारायण. मांडलेली बहीण आहे. किती बहीण भावाचं किती प्रेम असतो. लग्न लागलं, बहीण सासरे गेली, तिच्या लग्नाच्या कर्जाच्या डोंगराखाली भाऊ दबला. वडील गेले होते आणि नियम असा आहे, बाप गेला की भाऊ बापाच्या जागी असतो आणि आई गेली की बहीण आईच्या जागी असते. माझी मुक्ताबाई ज्ञानराजांची आई झाली. असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण. वडील गेला की भाऊ वडिलांच्या जागी असतो, माय गेली की बहीण आईच्या जागी असते. सासरी गेली बहीण, भाऊ मोलमजुरी करायचा, सालदारी धरलेली आहे, पैसे नाही, बायकोच्या अंगावर फाटके कपडे, लेकरांच्या अंगावर कपडे नाही. दिवाळी अशीच कोरडी गेली. दिवाळीचा सण आला, आईने सांगितलं, अरे मी जिवंत आहे तोपर्यंत एकदा माझ्या लेकीला बघायचंय. दिवाळी भाऊबीज कधी चुकली नाही, एकदा घेऊन ये राजा. भाऊ बहिणीला घ्यायला गेला. श्रीमंत बहीण आहे, सोन्याचा धूर तिच्या सासरे निघतोय. भावानं विनंती केली, तायडे भाऊबीजीला चाल, तुला घ्यायला आलेलं आहे. तिने सांगितलं, राजा या घरात सासरी सगळी संपन्नता आहे, पण माहेराचे दिवाळीच्या मुळा लेक आशावली, भेटी लागी जीवा लागली स्यास, पाहे रात्रंदिवस. तुकोबाराय मुलीची उपमा देताय त्या गोष्टीला. भावासोबत बहीण आली. भावाचे दोन लेकरं दुडू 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 धावत आलेत भाचे. आत्या जर श्रीमंताच्या घरी दिलेली असली ना तर लेकरांना मोठं अप्रूप वाटतं. सकाळपासून सांगतात ते, आमच्या आत्या येणार आहे, फोर व्हीलरमध्ये येणार आहे, आमच्या आत्याची गाडी अशी आहे, तिला वरती सनरूफ आहे, तिला एसी पण आहे, बटनावरती काच खाली जाता, बटनावरती काच वरती येतात. मामा त्याची त्याचीच बारी भरतो, लय लय मस्त गाडी आहे आमची. भाचे दोघं भाचे पळत आलेत, कपडे फाटलेले होते. आत्याला कडकडून मिठी मारली, आत्या आत्या आली, आत्या आली. आत्यानं लेकरांना खायला दिलं, पोरा लेकरांनी आदाशासारखं खाल्लं. तिनं आपल्या भाऊजाईला विचारलं, वहिनी दिवाळीला घरात फरसण नाही केलं का? तिच्या डोळ्यात टचकन अश्रू आले. फाटका पदर डोळ्याला धरून तिने डोळ्यातले अश्रू टिपले. म्हणले, ताईसाहेब यावर्षी दिवाळी आमची जरा जेमतेमच झाली, पाऊस जास्त झाला, कापसावर लाल्या आला, त्यालाही भाव नाहीये, सोयाबीन ताशीच पाण्यात गेली, यंदा लई लई अवघड झालं ताईसाहेब. त्याच्यामुळे दिवाळी यंदा तुमच्या भावाचे तेच पैसे देण्यामध्येच त्यांची दिवाळी गेली. बहिणीच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. दादा अरे वडील गेले पण वडिलांची कधी आठवण होऊ दिली नाही रे.
असं लग्न केलं, कदाचित बाबा असते तरी इतकं धुमधडाक्यात लग्न केलं नसतं, पण माझ्या सुखासाठी लेकरांची दिवाळी मात्र कोरडी गेली रे. बायकोच्या अंगावरती फाटकी साडी. राजा, समाजात तुला फिरावं लागतं, समाजात तुला वावरावं लागतं, तुझ्या अंगावरती कपडे फाटके आहेत. तुझी बहीण लई श्रीमंताच्या घरी आहे, पण तू तुझ्या अंगावरचे फाटके कपडे बघून आज काळजाला यातना होत आहेत दादा. दोघं लेकरं येऊन मी लागले, आत्या आम्हाला त्याचं वाईट वाटत नाही, पण तू चांगल्या घरात आहे याचा आम्हाला आनंद आहे ग, आम्हाला बाकीचं काही नको. माईजवळ आली, सुरकुत्या पडलेल्या हात चेहऱ्यावरतून फिरवले. बायडे किती बारीक झालीस ग. माईच्या गळ्यात पडून रडली, हमसून हमसून रडली. 2 दिवस राहिली, चटणी भाकरी माहेरातली खाल्ली. काय जादू आहे त्या माहेरातल्या भाकरीमध्ये, जे काजू बदामाचे लाडू सासरे खाऊन जी ताकद येत नाही, तो आनंद आणि ती ताकद माहेराच्या चटणी भाकरीमध्ये. मायबाप 2 दिवस राहिली, बाजाराचा दिवस आला, सांगितलं दादा एक काम कर, आईला एक पातळ आण, वहिनीला एक साडी आण, तुला कपडे आण, लेकरांनाही कपडे आण. तो म्हणला ताईडे चेष्टा करते का? अगं 1.5 महिन्यापासून तुझ्या साडीकरता पैसे लावून धरलेत. दिवाळीला तू येशील, तुझी बरोबरी करण्यासाठी मी माझ्या लेकरांना दिवाळीच्या दिवशी फाटके कपडे ठेवलं. माझ्या घराची लक्ष्मी मी लंकेच्या पार्वती सारखी ठेवली. माझी बहीण येईल, निदान तिच्या वैभवाला शोभेल असं निदान पातळ तरी घेतल्या गेलं पाहिजे, म्हणून मागचा बाजार नाही केला का मी. माझी माय फाटक्या लुगड्यात आहे, माझी बायको फाटक्या लुगड्यात आहे, माझ्या लेकरांना कपडे नाही, शाळेची फी भरली नाही म्हणून मोठ्या पोरांना शाळेतून घरी हाकलून दिलं काल. बहिणीचे डोळे भरून आलेत. 10,000चं बंडल भावाच्या हातात टेकवलं, सांगितलं राजा तुला कपडे आण, लेकरांना कपडे आण, वहिनीला साडी आण, आईला पातळ आण. आई ताई हे पैसे कुठून आले? अरे म्हणले मी निघताना तुझ्या दाजीनं सांगितलं होतं की तुझ्या माहेरातली परिस्थिती बरी नाही, 10,000 रुपये घेऊन जा. माय गेली की बहीण आईच्या जागी असते. हे आमच्या संस्कृतीनं आम्हाला शिकवलं. ज्या मुक्ताबाईनं ज्ञानराजांना घडवलं, आपण सगळे मुक्ताबाईचे लेकरं आहात. महाराष्ट्रभर फिरताना भोजेकर छातीला हात लावून सांगतो की मी मुक्ताबाईचा आहे. कोणाचे तरी होऊन राहा. संतांनी सरिता केल्या आयुष्यापरी चंदनाने बोरी. आणि नाचन खेळायला तर संत परंपरेची फार मोठी परंपरा आहे. तुम्ही सगळे थोरा मोठ्यांचे पाईक आहात, तुमच्यावरती ती कृपा आहेत मायबाप हो, म्हणून अशा हरिभक्त तुमच्या गावात जन्माला आले, ही तुमची फार मोठी पुण्य आहे. आपण फार मोठ्यांचे लेकरं आहेत, आपण मुक्ताबाईचे लेकरं आहेत. एकच हात जोडून विनंती करेल, माझ्या माईची मुक्ताबाईची वारी कधी चुकवू नका, तिची वारी चुकवू नका, आयुष्यात काही कमी पडणार.